नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. Dhule जिल्ह्यात 3 वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची दुर्दैवी घटना घडली असून चुलत काकानेच नात्याला काळीमा फासल्याची घटना घडली आहे. ऐन नवरात्रीत स्त्री शक्तीचा जागर करत कुमारींची पूजा केली जात असतानाच दुसरीकडे 3 वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करणारा चुलत काकाच हैवान झाला. घटनेनंतर संतप्त गावकऱ्यांनी आज सोनगीर पोलीस स्टेशनवर मोर्चा काढत आरोपी मयूर माळीवर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवत फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली. मोर्चात मोठ्या प्रमाणात महिलांचा देखील सहभाग होता. सोनगीर पोलिसांनी घटनेनंतर तात्काळ आरोपी मयूर माळीला अटक केली आहे.
मध्ये हा राक्षस या छोट्याशा 3 वर्षाच्या चिमुकलीला येऊन तिथं काय कोणत्या शब्दात बोलावं हेच समजत नाही. एवढं मी शासनाला आणि प्रशासनाला एकच विनंती करते की माळी समाजाचाच हा एक मुलगा आहे करणारा आणि जी चिमुकली ती पण समाजाचीच आहे. अतिशय गंभीर बाब आहे आणि या अशा या घटनेमुळे याला चक्रा बसण्यासाठी याला फास्टॅगमध्ये याला शिक्षा व्हावी, जेणेकरून अशा इतर समाजकंटक जे असतील त्यांना एक चाप बसण्याचं काम या माध्यमातून होईल. आणि यासाठी आम्ही धुळ्यावरनं शिष्टमंडळसह मी स्वतः नगरसेविका भारतीताई माळी, माझ्यासह सगळ्या माझ्या शिष्टमंडळ आम्ही सगळ्या धुळ्यावरनं आलेलो आहोत. कालच आम्ही पाहिलं, रात्री आमचं सगळ्यांशी बोलणं झालं की याला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल याच्यासाठी आम्ही आदरणीय अनुपया अग्रवाल, गजेंद्र शेठ आंबळकर, रामदादा बदाने, आमचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्याशी सुद्धा आम्ही या विषयावर बोलणार आहोत की जास्तीत जास्त याला शिक्षा व्हायलाच पाहिजे, जेणेकरून कोणी पुढे अशी हिंमत करणार नाही, एवढं सांगते. आणि या राक्षसाला ठेचून काढू. न्यायालयाने जर शिक्षा देण्यामध्ये कुठे कमतरता दाखवली तर आपण याला ठेचून काढू, एवढं सांगते आणि थांबते. जय हिंद, जय भारत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.